नांदेडमध्ये एक धक्कादायक अत्याचाराची घटना समोर आली आहे. एका शाळेच्या शिपायानेच दहा वर्षाच्या विद्यार्थ्यावर अत्याचार केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी या शिपायाला बेड्या ठोकल्या आहेत. नांदेडमधील ज्ञानमाता विद्याविहार या शाळेत असणाऱ्या बावन्न वर्षीय सेवकाने दहा वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केला आहे. पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी सेवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साबसिंग मुन्नालाल मच्छल या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून दहा वर्षीय मुलगा स्टोअर रूमकडे जात असताना आरोपी जो की त्या शाळेचा सेवक आहे, साबसिंग याने पाठीमागून त्या रूममध्ये जात त्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. सदरील घटना ही त्या मुलाने आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर पालकाच्या तक्रारीवरून विमानतळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तक्रारीवरून विमानतळ पोलिसांनी या सेवकाला ताब्यात घेतलंय.
अ, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्याने छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडला आहे?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे.
सर, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असे बोलले की शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई केली पाहिजे. हो, तो आता तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे अ, हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या अ, गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कार कायदेशीर कारवाई करू.
सर, इतर शाळांना काय आवाहन कराल सर?
आव्हान काय?
आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्षापासून होता तो?
हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः वीस वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता.
हिस्ट्री काही क्राईम वगैरे आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी?
अ, ते चे चेक करतोय आता.
काय पदावर आहे सर? काय पद सेवक आहे?
हा सेवक पदावर.